ती समस्या आम्हाला दिली, पण आम्हाला असा मार्ग दाखव की आम्हाला यातनं बाहेर पडायचं. त्यावेळेस मी एकच ठरवलं होतं की मला माझ्या आईला यातनं बाहेर काढायचं, कारण तिसऱ्या स्टेजचा हा कॅन्सर होता आईचा. आणि तुम्हाला सांगते की आईची will power इतकी होती की आज आई एकदम ओके आहेत. आईच्या 5 सर्जरी झाल्या, त्यानंतर किमो, त्यानंतर रेडिएशन. हे इतकं इझी नव्हतं आमच्यासाठी, पण या सगळ्यांना आईने फेस केलं आणि आज एकदम आई व्यवस्थित आहे, मी सुद्धा व्यवस्थित आहे, मी आता व्यवस्थित चालायला लागले. सो I proudly sed की आईचं जे स्वप्न होतं की शॉल, सन्मान चिन्ह आणि गिफ्ट ऑलरेडी दिलेलं आहे. ओके,
फोटोत यायला पाहिजे.
येस, आणि मी येते फोटोमध्ये.
हात लावा. चला, अभिनंदन.
Thank you. आपल्या नेक्स्ट पुरस्कारार्थी आहे सोनाली घोडके आणि त्यांच्याविषयी सांगेल मी. 2000मध्ये त्यांचं लग्न झालं. मुलांच्या जन्माच्या वेळी 2003मध्ये पती जे आहे ते HIV positive असल्याचं उघड झालं. बघा, प्रत्येक आईचा संघर्ष तुम्ही जर पाहिला तर कळेल आपल्याला. 2005मध्ये मुलगा 1 वर्षाचा असताना पतीचा मृत्यू झाला. तेव्हापासून त्या सिंगल हँडेडली मुलांना बघतायत. खडतर परिस्थिती, शरीर साथ देत नसतानाही खाजगी नोकरी करून मुलांचं त्यांनी संगोपन केलं. सरळ स्कूल सारख्या नामांकित इंग्रजी शाळेमध्ये मुलांचं शिक्षण त्यांनी केलंय. आता मुलं MBA करत असून चांगल्या कंपनीमध्ये काम करत आहेत. मुलाने नुकतेच बँकेचे कर्ज घेऊन फ्लॅट घेतलेला आहे. अजून खाजगी नोकरीच तो करत आहे. आनंदाचा हा क्षण आहे त्यांच्यासाठी की एवढ्या सगळ्या याच्यातून त्या निघाल्या आणि मुलाला खूप चांगलं त्यांनी शिकवलं. मुलाचा जो HIV report आहे तो निगेटिव्ह आलेला आहे आणि माझ्या मते त्यांचा जो रिपोर्ट आहे म्हणजे त्या पण HIV positive हा आहेत त्या, पण त्यातून त्यांनी बघा तुम्ही, म्हणजे हा तर संघर्ष खूपच मोठा आहे की ज्या परिस्थितीतून त्या गेल्या त्यांनी त्याचा इफेक्ट मुलावर होऊ दिला आणि त्या मुलांसाठी काहीतरी करत राहिल्या आणि मुलांनी ते करून दाखवलं. मुलगा आलाय तुमचा? ओके, येस. सो प्राऊड आहे त्यांचा मुलगा
अनिरुद्ध घोडके.
अनिरुद्ध घोडके त्याचं नाव आहे आणि आपण समोर बघतायत त्याला. खूपच छान सन्मान चिन्ह, शॉल आणि गिफ्ट देऊन त्यांचा स्वागत आणि सत्कार केला जात आहे. हात लावत. नक्कीच अनिरुद्धला खूप प्राऊड फील होत असणार आहे की ज्यातून त्याची आई गेली आहे त्या संघर्षाला एक सलाम आहे, सगळ्याच मातांच्या संघर्षाला सलाम आहे.
अनिरुद्ध दोन शब्द बोलेल.
नमस्कार. सर्वप्रथम मी
झाले का पुरस्कार झाले?
बोलू? सर्वप्रथम मी ज्ञानदायिनी संस्थेचे आभार मानेन आणि सरांचे देखील इतक्या छान कार्यक्रमाच्या आयोजनासाठी. मी फार काही नाही बोलणार, कारण मी पहिल्यांदाच असं काहीतरी मंचावर येऊन बोलतोय. मी इतकंच सांगेल की वडिलांना जाऊन 20 वर्ष झाली, 19 ते 20 वर्ष झाली आणि या इतक्या वर्षांच्या संघर्षात माझ्या आईनी आईच्या तर सगळ्या भूमिका पार पाडल्याच, पण वेळप्रसंगी एका वडिलांचे सगळे कर्तव्य त्यांनी खूप छान पार पाडले आणि त्यासाठी मी तिचा सदैव आभारी राहील. हो, एक्झॅक्टली, डबल भूमिका. आणि हल्ली ती मला सारखी बोलते की मी तुला खूप सुखसुविधा देण्यात कमी पडले, मला या गोष्टीची खंत वाटते की मी तुला जास्त सुविधा नाही देऊ शकले, संपत्ती नाही देऊ शकले. तर मला नाही वाटत यात काही लॉजिक आहे, कारण ती मला, हो एक्झॅक्टली, ती मला कायम हेच बोलत राहिली की शिक्षण घ्यावं, करिअर करावं, पण त्याच्या व्यतिरिक्त आपण समाजाला आणि देशालाही काही देणं लागतो.
मोठी संपत्ती
एक माणूस म्हणून तू चांगला हो. मला वाटतं हा सल्ला आणि हे संस्कार माझ्यासाठी खूप मौल्यवान आहेत, आत्तासाठी पण आणि येणाऱ्या काळासाठी पण. सो मी एवढंच प्रार्थना करेल देवाला की ती कायम हसत राहावी आणि सुदृढ राहावी. आणि बाकी उपस्थित सगळ्यांना शुभेच्छा. धन्यवाद.
Thank you Aniruddha, खूपच छान बोलला तो. आणि येस, सगळ्यांचे ब्लेसिंग सगळ्यांबरोबरच आहेत. ओके, पुरस्कारार्थी पैकी कुणाला बोलायचंय? आजी,
थांब थोडं, कोणाला तरी घे.
सगळ्यांना आनंद अश्रू आहे आलेले आणि हीच सगळ्यात मोठी तुमची जीत आहे की जिथे तुमचा मुलगा एक चांगलं वाक्य बोलून गेला की एक माणूस म्हणून तुम्ही त्याला घडवलंय. येस, बोला.
जमलेल्या सगळ्या माझ्या माता भगिनी, सभागृह व्यासपीठ, मॅडम आणि सर, मधुकर सर आणि वंदना मॅडम, तुमचे सर्वांचे आभार मानते की तुम्ही मला इथे येण्याची संधी दिली आणि मला या पुरस्काराला पात्र ठरवलं, माझी निवड केली. ॲक्च्युली एवढी मोठी नाही मी की हा पुरस्कार म्हणजे काकू आणि यांच्या तर संघर्षापुढे माझा संघर्ष मला खूप छोटा वाटतो. मी पण गरवारे कॉलेजचीच विद्यार्थी आहे, नाही आहे, 95ची बॅच आहे माझी. त्यामुळे मॅडमच्या हातून सत्कार झाला याचाही खूप आनंद वाटतो. आणि आमचे मित्रच आहे ते, त्यांच्याकडून इथं बोलवलं गेलं याचा खूप आनंद वाटतो. संघर्ष सर्वच मातांचा असतो. आज आम्ही इथे 5 जणी जरी आलो तरी समाजातल्या त्या प्रत्येक स्त्रीचं आम्ही प्रतिनिधित्व करतो, कारण प्रत्येक स्त्रीच्या वाट्याला आता संघर्ष आहे.
आजकाल सरांनी, प्रवीण सरांनी जसं सांगितलं की एक हाऊसवाईफ जी असते ती सकाळपासून जशी काम करते, पण ज्या वर्किंग वुमन्स आहेत त्यांना दोन्ही पातळींवर काम करावं लागतं आणि ही खूप तारेवरची कसरत असते. माझ्या बाबतीत म्हणाल तर माझ्या बाबतीत ना मला सासरच्यांचा कुठला हातभार लागला आणि मला कुठली मदत नव्हती त्यांची, पण माझे भाऊ होते. माझ्या भावांनी मला खूप साथ दिली. माझ्या आईकडे 1 वर्षाचं बाळ ठेवून मी पुन्हा मुंबई अपडाऊन करत होते. मुंबई महानगरपालिकेत मला नोकरी होती. 1.5 वर्ष नोकरी केल्यानंतर माझ्या स्वतःकडे मी लक्ष दिलं नाही. लक्ष दिलं नाही म्हणण्यापेक्षा मला वेळ मिळाला नाही. सकाळी 5:30 वाजता मी घर सोडायचे, संध्याकाळी 11:30 वाजता पुन्हा स्टेशनवरून मला घरी यावं लागायचं. मुलगा सकाळी झोपलेला असायचा, रात्री आल्यानंतर सुद्धा तो झोपलेलाच असायचा. रविवारी मुलाशी बोलायला मिळायचं. ठीक आहे, जे आलं वाट्याला ते स्वीकारलं, ज्याच्यात माझी काही चूक नव्हती ते माझ्या वाट्याला आलं, प्रारब्ध म्हणून मी ते स्वीकारलं. दिवस राहत नाहीत. 21 वर्ष झाले, माझा मुलगा मोठा झाला, मुलाने पांग फेडले. मला त्या सगळ्यातून आनंद ह्याचा वाटतो की एक आई म्हणून संस्कार करायला माझ्याकडे खरंच वेळ नव्हता. मी फक्त कष्टाच्या मागे पळत होते. संस्कार दिले माझ्या आईने त्याला, त्याला माझ्या कष्टाची जाणीव राहिली आणि त्याने पुढे खूप छान स्वतःला संस्कार लावून घेतले. त्या परिस्थितीची, त्या कष्टांची त्यांनी जाणीव ठेवली. आज तो एका चांगल्या मोठ्या कंपनीत काम करतोय. माझ्यासाठी त्याने चांगलं घर घेतलंय आणि इथून पुढे त्याचा प्रवास, माझा प्रवास सुखाचा व्हावा अशी देवाकडे प्रार्थना आहे. संघर्ष अजून संपलेला नाही, चालूच आहे, पण स्वामींचे आशीर्वाद आहेत, तुमच्या सर्वांच्या शुभेच्छा आहेत, त्यामुळे आज उभी आहे, कष्ट करते. हीच ताकद परमेश्वरांनी द्यावी एवढीच अपेक्षा. Thank you Madhukar sir, thank you.
Thank you, खूपच छान बोलले. आता डॉक्टर सविता शेटीया बोलतील दोन शब्द.
काढणे.
उभा राहतो परत.
छोटी मुलं आहेत सगळी. दप्तर वाटपाचा कार्यक्रम आपण लगेच सुरुवात करतोय, त्यामुळे थोडासा वेळ काढा आणि हा झाल्यानंतर नंतर लगेच दप्तर वाटप आपण निघायचेच बघायचे, त्यामुळे थोडासा वेळ सहन करा.
माननीय व्यासपीठ आणि ज्ञानदायिनी शैक्षणिक सामाजिक आणि संस्था मधुकर भाऊ आणि वंदनाताई यांचे खूप खूप धन्यवाद. हा कार्यक्रम त्यांनी असा घडवून आणला की आज सगळ्या आदर्श माता म्हणजे फक्त आम्हीच नाही तर ज्या पण सर्वांच्या माता आहेत त्या मातांचाही हा पुरस्कार आम्ही त्यांना डेडिकेट करते मी. आणि मला एवढंच सांगायचं की मंजिलें उन्हीं को मिलती है कि जिनके सपनों में जान होती है. मंजिलें उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है. पंखों से कुछ नहीं होता, हौसले से उड़ान होती है. आज मधुकर भाऊंनी आणि वंदनाताईंच्या हौसल्यामुळे आम्ही आज इथपर्यंत येऊ शकलो आणि आमच्या मुलांच्या कर्तृत्वाने किंवा मुलांच्या, आम्ही मुलांना घडवलं, मुलांनी आमचं कौतुक केलं, त्याबद्दल मला खूपच अभिमान आहे. आणि मला एवढंच सांगायचं आहे की हा पुरस्कार आम्हाला प्रेरणा देतात आणि ही कौतुकाची थाप देऊन आम्ही अजून पुढे काहीतरी चांगलं कार्य करावं यासाठी ही कौतुकाची थाप आम्हाला मिळालेली आहे. मी आज सर्वांचे खूप अभिनंदन, सर्व मातांचे, सर्व मातांना अभिनंदन करते, वंदन, नमन आणि स्मरण करते. धन्यवाद.
Thank you.
सरांचं घेऊ आणि लगेच
आता सर
बोलतील दोन.
आता आपल्या कार्यक्रमाचे जे प्रमुख पाहुणे यशवंत मानखेडकर सर यांना मी विनंती करते की त्यांनी मार्गदर्शन करावे.
ज्ञानदायिनी शिक्षण संस्था.